म्हणाल का बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आपण आलात आहात, आजची जे तर रणभूमी काय आहे आणि कशी परिस्थिती बीडची आहे?
नमस्कार, मी दलित मित्र हिरालाल राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचा मी बंजारा भटक्या विमुक्त विभागाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, पार्लमेंटरी बोर्डचाही सदस्य आहे आणि स्टार प्रचारक म्हणून आहे. गेल्या एक तारखेपासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई सुळे यांच्या आदेशाने, यांच्या दर्शन घेऊन मी महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस ही विधानसभेची निवडणूक याचा प्रचार मी खानदेशपासून सुरुवात केलेली आहे. मी काल जालन्याला होतो आणि आज मी बीडला पोहोचलो आहे. बीड हा बंजारा आणि भटक्या विमुक्तांचा बालेकिल्ला असलेला हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये बंजारा, वंजारी, वडारी, टक्कारी, कैकाडी अनेक जाती धर्मातली लोक, अल्पसंख्याक, छप्परबंद, भामटे खाटीक अशा पद्धतीचे अनेक लोक, जाती धर्मातली लोक या बीड जिल्ह्यामध्ये आहेत. या ठिकाणी भैया क्षीरसागर हे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि इथले लोकप्रिय उमेदवार सुद्धा आहेत. त्यांच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली बरेचसे उमेदवार महाविकास आघाडीच्या तिकीटवर या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. मी या ठिकाणी या जनतेच्या जनतेला भेटत असताना काही तांड्यावर, वाडीवर मी गेलो आहे, काहींची परिस्थिती मी जाणून घेतलेली आहे, तर काही लोकांच्या मध्ये खूप नाराजी आहे. पाहिजे असा माझा वाडी वस्तीचा अजून विकास झालेला नाही आहे. भटके विमुक्त समाज आज बी विकासापासून वंचित दिसतो आहे आणि वंचित दिसत असताना अवहेलना त्यांची आज स्वतंत्राच्या आजपर्यंत त्यांचे खूप मोठे अपमान सहन करून, भूकमारी सहन करून ते जीवन जगतायत. गाव कोसाच्या पलीकडे वाडी वस्ती असते, कमवण्यासाठी यांचा प्रयत्न चालला आहे. तरी <clears throat> महाराष्ट्राची जनता, बीड जिल्ह्यामधली जनता त्याला बळी पडणार नाही. येणाऱ्या आमचं सत्ता आल्याच्या नंतर आम्ही ते लाडकी बहीण नाव ते रद्द करू आणि महालक्ष्मी नावाने ती योजना आम्ही चालू ठेवू आणि आमची सत्ता आल्याच्या नंतर आम्ही प्रत्येक महिलांना महिन्याला तीन हजार रुपये आम्ही देण्यासाठी आम्ही वचननाम्यामध्ये आम्ही विषय घेतलाय. शेतकऱ्यांना हमी भाव देण्यासाठी आम्ही विषय घेतलाय. भेट भटक्या विमुक्तांच्यासाठी राहील त्याचं घर, कसल त्याची जमीन, ती योजना आम्ही अंमलात आणणार आहोत. व वसंतराव नाईक विकास महामंडळाचे जेवढे थकीत कर्ज असतील ते पूर्णपणे या गोरगरिबांच्यासाठी आम्ही माफ करणार आहोत. आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्यासाठी जे पवार साहेबांनी आम्ही आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही या समाजांना देणार आहोत. तर समाजांना मी विनंती करेन, या बीड जिल्ह्यामध्ये मी येत असताना इथल्या जनतेला मी विनंती करेन, आपण शाहू फुले आंबेडकर, वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे आपण जनता आहोत. गरिबांचा वादी कोण आहे आणि गरिबांचा दुश्मन कोण आहे तुम्ही पाहणारे, विचार करणारे या जिल्ह्यातले सगळे जनते आहोत. तरी आपण या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी उभे आहेत, संदीप भैया क्षीरसागर या ठिकाणी कर्तबगार उमेदवार आहेत, तरुण उमेदवार आहेत. त्यांचं काम सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून ते सतत काम करतात, लोकांच्या अडीअडचणीसाठी धावून जातात, ते लोकांचे प्रश्न सोडवणारे नेते म्हणून ते नामांकित आहेत. आणि या परिसरामध्ये काम करत असताना ते जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून सुद्धा तरुण वयामध्ये त्यांना फार मोठी संधी मिळालेली आहे. सरकार आल्याच्या नंतर आदरणीय पक्षाचे आमचे दैवत शरदचंद्रजी पवार साहेब नक्कीच त्या तरुणांना म्हणजे रोहित दादा सारखे संदीप भैया सुद्धा त्या ठिकाणी एका मंत्रीच्या रूपाने या जिल्ह्यासाठी बघायला मिळतील आणि गोरगरिबांचे राहिलेले जे प्रश्न आहेत ते सोडवतील याची खात्री मी बाळगतो. आणि या ठिकाणी आपण येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर प्रचंड बहुमताने मतदान करा आणि भरघोस मताने या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये उभे असलेले सर्व उमेदवारांना निवडून द्या, एवढीच मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय सेवालाल, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद.